कोपरगाव शहरामध्ये स्पर्श स्किन केअर क्लिनिकचे उद्घाटन समारोह समारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी कोपरगाव, येवलासह परिसरातील नागरिकांनी या उद्घाटन सोहळ्याला हजेरी लावत डॉक्टर सरोज मेहेत्रे यांना शुभेच्छा दिल्या. कोपरगाव शहरातील लक्ष्मी प्लाझा, पहिला मजला, मेन रोड, कोपरगाव येथे स्पर्श स्किन केअर क्लिनिक असून डॉक्टर सरोज सुनील मेहेत्रे यांनी क्लिनिकमधील सुविधांबाबत अधिक माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सरोज सुनील मेहेत्रे. अ, माझं एम डी आयुर्वेद कंप्लीट झालेलं आहे आणि क्लिनिकचं नाव स्पर्श स्किन केअर क्लिनिक. सध्या आ अ, आज आपल्या क्लिनिकचं उद्घाटन झालेलं आहे. क्लिनिकचा ॲड्रेस हा अ, लक्ष्मी प्लाझा, पहिला मजला, खंदक नाल्याजवळ, कोपरगाव मेन रोड. आपल्याकडे सर्व प्रकारचे स्किन डिसीज जे आहेत त्याची ट्रीटमेंट केली जाते. तसंच विविध प्रकारचे जे केशविकार आहेत, त्याच्यानंतर नखविकार जे आहे त्याची ट्रीटमेंट केली जाते. तसंच सगळ्या ज्या आधुनिक ज्या सुविधा आहे आपल्याकडे, जसं की हेअर रिडक्शन असेल, टॅटू रिमूव्हल असेल किंवा लेझर ट्रीटमेंट असेल, I P L therapy असेल, मोल रिमूव्हल असेल, सर्व प्रकारच्या आधुनिक ज्या ट्रीटमेंट आहेत त्यासुद्धा आपण करतो. विविध प्रकारचे त्वचेचे विकार जसं की सोरायसिस, एक्झिमा, त्याच्यानंतर आजकालचे जे तरुण मुलं मुली आहेत ज्यांच्यामध्ये ॲक्नेचे प्रकार जे जास्त आहेत, अ, विविध प्रकारचे हायपर पिगमेंटेशन जे आहे त्याची ट्रीटमेंट आपण करतो. त्याच्यानंतर अ, त्याच्यानंतर विविध प्रकारचे केशविकार जसं की अकाली केस पांढरे पडणे, टक्कल पडणे, याच्यावरसुद्धा आपण ट्रीटमेंट करतो.